नमस्कार. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी एक गीत सादर करीत आहे. 8 ऑगस्ट 42 सालात ठराव झाला मुंबई शहरात, आम्हाला नाही कळलं खेड्यात, पुढारी सर्व टाकले तुरुंगात, जुबाळा जुरे जू. पुढारी सर्व टाकले तुरुंगात, जुबाळा जुरे जू. चले जाऊचा ठराव झाला, इंग्रजांनी कावा लावला आम्हाला, अटक केली गांधी बाबाला, तेव्हाच क्रांती आली जन्माला, जुबाळा जुरे जू. तेव्हाच क्रांती आली जन्माला, जुबाळा जुरे जू. पहिल्या दिवशी पहिला प्रकार, टामगाड्याचा केला या चोर, इंग्रज सरकार केल्यात जेर, बंदोबस्तीला गोरे लष्कर, जुबाळा जुरे जू. बंदोबस्तीला गोरे लष्कर, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, ऑगस्ट क्रांतीचे नेताजी थोर, जय प्रकाश धावले मोर, क्रांती करण्यास व्हावे तयार, जुबाळा जुरे जू. क्रांती करण्यास व्हावे तयार, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी तिसरा डाव, क्रांतीवीर बोले अच्युतराव, लहान थोरांनी खेड्यात जाव, क्रांती देवीला संगट न्याव, जुबाळा जुरे जू. क्रांती देवीला संगट न्याव, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी चौथा प्रकार, क्रांतीवीरांनी केला विचार, राम मनोहर दवे डॉक्टर, रेडिओवरून बोलतो सार, जुबाळा जुरे जू. रेडिओवरून बोलतो सार, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी पाचवी होई, अरुणा देवी धावून येई, साऱ्या देशात संदेश देई, क्रांती देवीची पूजा करावी, जुबाळा जुरे जू.
क्रांती देवीची पूजा करावी जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी सहावा फेरा, पुन पाडूनी तोडिल्या तारा. आग गाडी तुम्ही बंदच करा, गोरा साहेब तिथंच धरा जुबाळा जुरे जू. गोरा साहेब तिथंच धरा जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी सातवा धडा, कोर्ट कचेरी व मोरची काढा. पोस्ट हापीस बंदच पाडा, नोकरशाही नो नोकरी सोडा जुबाळा जुरे जू. नोकरशाही नो नोकरी सोडा जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी आठवा आठवा, नाना पाटील लवकर भेटवा. गोर गरिबाचा अन्यायी मिटवा, गुंड लोकांना माघारी हटवा जुबाळा जुरे जू. गुंड लोकांना माघारी हटवा जुबाळा जुरे जू. नव्या या दिवशी नवरत्न हार, नाना पाटील क्रांतीचा वीर. भूमिगत संघ घेऊन सार, थापन केले पत्री सरकार जुबाळा जुरे जू. थापन केले पत्री सरकार जुबाळा जुरे जू. धन्यवाद.